जत शहरातील सर्वात भव्य साईकृपा वस्त्र निकेतनमध्ये सुरू आहे दिवाळी फेस्टिवल ऑफर. तब्बल सत्तर टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. पसंत करा तुम्ही, क्वालिटी देऊ आम्ही. दिवाळीत गिफ्टचा दुहेरी धमाका. तीन हजार चारशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट. होंडा शाईनसह स्मार्ट टीव्ही, ब्लेंडर, इंडक्शन शेगडी, स्मार्ट वॉच व अन्य असंख्य बक्षिसे जिंकण्याची संधी. दिनांक वीस ऑक्टोबर ते अकरा नोव्हेंबरपर्यंत तीन हजार चारशे नव्याण्णव रुपयाच्या पुढील प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. असंख्य व्हरायटीने परिपूर्ण दालन. संपूर्ण परिवाराची दिवाळीची खरेदी करायची फक्त साई कृपा वस्त्र निकेतनमध्येच. यल्लमा देवी मंदिराजवळ, आतनी रोड, जत.
सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. विलासराव जगताप यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. तमनगौडा रवी पाटील निवडणूक लढवण्यासंदर्भात फेरविचार करावा. टिमू एडके. सध्या महाराष्ट्रात विधानसभेचे बिगुल वाजले आहे. यामध्ये सर्वात चर्चेचा मतदारसंघ म्हणजे जत विधानसभा. महाविकास आघाडीकडून आमदार विक्रमसिंह सावंत यांना उमेदवारी मिळाली, तर महायुतीमध्ये विधानसभा उमेदवारीवरून घोळ सुरू होता. यामध्ये भूमिपुत्राविरुद्ध बाहेरचा उमेदवार असा वाद सुरू होता. पण अखेर भाजपकडून आमदार गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी मिळाली. तालुक्यात दोन वर्षापासून तमनगौडा रवी पाटील भाजपमध्ये सक्रिय काम करून तालुक्यात भाजप पक्ष जिवंत ठेवला होता. त्यांच्या खांद्याला खांदा लावून जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक लक्ष्मण एडके यांनीही पक्ष मजबूतीसाठी मोठे योगदान दिले होते. भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे रवी पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. पण रवी पाटील आणि टिमू एडके यांच्यामध्ये कुठे मिठाचा खडा पडला माहीत नाही. माजी नगरसेवक सध्या परिस्थितीला टिमू एडके नाराज आहेत. या संदर्भात टिमू एडके यांना विचारले असता आपण नाराज असल्याची खंत बोलून दाखवली. ते म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या प्रक्रियेत विश्वासात घेत नसल्याचा आरोप केला. पुढे म्हणाले, रवी पाटील यांना भाजपमध्ये जत विधानसभा प्रमुख व नॅशनल हायवेचे संचालक पद मिळतेवेळी जगताप यांनी विरोध केला, म्हणून माजी आमदार विलासराव जगताप यांचे नेतृत्व मान्य नाही. चला तर मग पाहूया नगरसेवक टिमू एडके काय म्हणाले.
आमदारकीला प्रथम माजी आमदार विलासराव जगताप साहेब यांनी आपली स्पष्ट भूमिका करावी. जगताप साहेब हे मांडोळ दोन्ही बाजूनं भूमिका क- करत आहेत. जगताप साहेबांचे कार्यकर्ते काही गोपीचंद पडळकरांकडे गेलेत, निम्मे कार्यकर्ते विक्रम दादा सावंत यांच्याकडे गेले आहेत. फक्त जगताप साहेब एकटेच उरलेले आहेत. आणि जगताप साहेबांनी आता बोलतो चंद्रकांत दादा आले या यांचे भूमिका काय काय बोलणं झालं पत्रकारांसमोर मांडलेलं आहे. का जगताप साहेबांनी विशाल पाटील असू दे, अमृतवाडी फाट्याला ज्यांच्याशी चर्चा केली, जयंत पाटील साहेबांसंग चर्चा केली, हे जे आज काय जे जगताप साहेबांनी भूमिका स्पष्ट काय केली नाही, आम्हाला काय अंधारात ठेवत्यात? आणि फक्त जगताप साहेब एकटेच राहिले, त्यांच्या पाठीमागे कोणती ताकद राहिली नसून ह्याबाबत आमचे मित्र रवी तमनगौडा पाटील साहेबांनी विचार करावा. व रवी तमनगौडा पाटील साहेबांनी आज गोचरे साहेब आहेत, नंतर जे कल्याण शेट्टी साहेब आहेत, यत्नाळ गोड पाटील साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, चंद्रकांत दादा ह्यांच्याशी चर्चा करावी वरिष्ठांची आणि निर्णय घ्यावा. आज सम्राट बाबासारखा मोठा माणूस असल्याला काही गोष्टीनुसार पाठिंबा जाहीर करतोय, त्यामुळे यांनी बी आपली भूमिका स्पष्ट करून आम्ही लास्ट होतो तमनगौडा पाटील साहेबांची साथ सोडणार नाही, त्यांच्याबरोबर आहे, तरी बी अजून एकदा तमनगौडा साहेब पाटलांनी फेरविचार करावा आणि जगताप साहेबावर न विश्वास ठेवता, जगताप साहेब हे दुहेरी बाजू बोलत असल्यामुळे जगताप साहेबावर विश्वास न ठेवता आपण आपला विचार करावा, एवढीच आमची तमनगौडा साहेब दादांना चंद्र तमनगौडा पाटील साहेबांना आमची विनंती आहे.